ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, <laughs> वाण नाही पण गुण लागला. जुन्या लोकांना मनुष्य स्वभावाचं, प्राणी स्वभावाचं, पर्यावरणाचं इतकं विलक्षण ज्ञान होतं आणि हा सगळा जिवंत अनुभव कमीत कमी शब्दात कसा बसवायचा याचं कौशल्य त्यांना प्राप्त झालेलं होतं. त्यातून ह्या म्हणींचा उद्भव झालेला आहे. ह्या म्हणी ज्या आहेत ह्या कमीत कमी शब्दामध्ये जास्तीत जास्त वास्तव आमच्या समोर मांडतात. ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, एखाद्या बैला शेजारी दुसरा बैल बांधला. हा पहिला बैल जर नाठाळ असेल तर दुसरा सुद्धा त्याच्यामुळं, त्याच्या संगतीमुळं नाठाळ होतो. इतकं संगतीचं महत्त्व आहे. म्हणून जर संगत असेल तर चांगलीच असावी, अन्यथा नसावी. वाईट संगत ही कुमार्गाला आणि अधोगतीलाच नेणार, दुसरा मार्ग आणि दुसरं ठिकाण नाही. म्हणून सर्व संतांनी टाहो फोडून बेंबीच्या देठापासून सत्संगतीचं महत्त्व सतत समाजाच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण कधी सुधारणार आहोत?